अशी बनवा चटपटीत खस्ता पापड. लागणारे साहित्य: एक वाटी मैदा, त्यामध्ये थोडासा ओवा, थोडंसं जिरं हातामध्ये थोडंसं घासून घ्यावं, थोडंसं चिमूटभर मीठ चवीपुरतं, कडकडीत तेल करून ते त्या पिठामध्ये घालून घ्यावं, जेणेकरून आपली पापड खुसखुशीत होईल. एका चमच्याने हे सारण एकत्र करून घ्यावं, तेल पूर्ण पिठाने लागेल असं. छान मिसळून घ्यावं. नंतर थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण एकत्रित करावं. छान प्रकारे मळून घ्यावं. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यावं, जेणेकरून आपलं पीठ घट्ट होणार नाही किंवा पातळ होणार नाही. छान असं मळून घ्यावं. झाकून ठेवावं. नंतर 2 आलू चिरून धुवून स्वच्छ उकडू घालावे. उकडल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून घ्यावे. थंड झाल्यास त्याचे छिलके काढून घ्यावे. छान छिलके काढून घेऊन त्याला हाताने बारीक करून घ्यावे. बारीक करून घेऊन त्याचा मसाला बनवावा. लाल तिखट चमचभर घालावे. थोडं चमच काळं मीठ घालावं. थोडासा चाट मसाला घालावा.
थोडंसं साधं मीठ घालून घ्यावं. छान हे मिश्रण एकत्रित करून घ्यावं. नंतर पिठाच्या गोळ्या करून त्याची पोळी मोठी लाटावी. एक पोळी लाटून छान पतली करावी, जेणेकरून आपली पापड छान खुसखुशीत होईल. त्यानंतर वाटीनं त्याचे छोटे छोटे पापड काढून घ्यावे गोल गोल. अशा प्रकारे चम्मचने त्याला छिद्र पाडून घ्यावे, जेणेकरून पापड आपली फुगणार नाही. मंद आचेवर तेलामध्ये तळून घ्यावी. मंद आचेवर आलतून पलतून छान तळून घ्यावी. छान बदामी रंगाची तळून घ्यावी. नंतर आलू घातलेले सारण घेऊन ते त्या पापडवर लावावे. त्यावर चिरलेला थोडासा कांदा घालावा. चिरलेले टमाटो, थोडीशी शेव, थोडासा चाट मसाला. हा झाला पापड तयार आपला.